आरेवाडीच्या बिरोबा यात्रेला जाण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य भाविक भक्त निघालेले आहेत. त्याचबरोबर आपापल्या बैलगाडीतून काही शेतकरी देखील या ठिकाणी आरेवाडीच्या बिरोबा यात्रेसाठी निघालेले आहेत. आणि आत्ता असाच एक तळ या बैलगाड्यांचा ढालगाव या ठिकाणी पडलेला आहे, त्याचीही दृश्य आहेत. या ठिकाणी बैलगाड्यांचा तळ पडलेला आहे आणि पुढील तयारी जी आहे ती या ठिकाणी सुरू आहे. ढालगावपासून अवघ्या दोन ते अडीच किलोमीटरवरती आरेवाडीचं
ते बांधायला ते
बिरोबा मंदिर आहे आणि या ठिकाणी अशा पद्धतीनं बैलाच्या पायामध्ये या शेतकऱ्याची चाळ बांधण्यासाठी लगबग सुरू आहे.
चाळ बांधायला यायला लागलो.
मामा, कुठून आला तुम्ही?
आम्ही विजापुरात आलो.
विजापूरवरनं. कधी निघाला होता?
आम्ही काल सकाळी निघालो बघा.
काल सकाळी निघाला होता.
काल सहा सात वाजता निघालो तिथनं.
हां, मग कालचा मुक्काम कुठं झाला
कालचा मुक्काम इथं कुंभारला करलो.
आणि आजचा?
आजचा बनात करतोय देवास.
आजचा बिरोबाच्या बनात. मग आता इथं का थांबलाय?
इथं बैल धुयाला ह्यानं आंघोळी घालायला आणलो होतो.
छान छान. म्हणजे बैल धुण्यासाठी आणि बैलांना आंघोळ घालून स्वच्छ करून घेण्यासाठी हे या ठिकाणी थांबलेले आहेत.
हम्म. हम्म जा
येताना काय काय आणले सोबत?
येताना बैलगाडी आणलोय सगळं, घे कडपाती वैरण घेऊन आलोय, हे आम्ही आलोय ते घेऊन आलोय बघा.
हां, अरे वा, छान छान छान, बेस्ट. बिरोबाला किती वर्षापासून येत आहे तुम्ही?
आम्ही असं वर्ष वर्षाला येतो, तीन तीन चार वर्ष झालं येते, वर्षाला येतोय बघा बैल.
हां, बिरोबा पावलाय तुम्हाला.
हां.
बर बर, चांगली गोष्ट आहे. बिरोबाचे भक्त आहात तुम्ही.
हम्म बरोबर बघतो.
नाव काय तुमचं?
माझं नाव महादेव हक्के.
महादेव हक्के.
हां हां.
हक्के पाहुणे आहेत आमचे. मग प्रॉपर गाव विजापूरमध्ये?
विजापुरापासून एक दहा वीस किलोमीटर आहे बघा, पांघरून दोड्डी म्हणून की चव्हाण दोड्डी म्हणते ते ते आल्याबाद.
हां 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 हां, ठीक आहे. या ठिकाणी हा आपला आणखीन एक समाज बांधव आहे, तो काय बांधायला लागलाय बैलाच्या पायामध्ये बघूया. एका पायामध्ये चाळ बांधलेला आहे. लात मारत नाही ना?
ना लात मारत नाही.
काय बांधलंय हे?
ते घुंगरे.
हे चाळ चंग बांधलंय बघा, चंग कडी.
कडी कडी.
कडी आहे का?
हां.
जे नाद बघा किती चांगला आहे. बैलगाडी झोपून यात्रेला जाण्याचं सगळ्यांचं स्वप्न असतं, पण हे भाग्य सर्वांनाच मिळतं असं नाही आहे. या आपल्या बांधवाला मिळालेलं आहे. दादा, काय बांधलं पायामध्ये सांग जरा, काय काय बांधलेस?
ते घुंगरे बांधल्या दादा, हे इथं कडी बांधले या, हे शेंगोटे घातलोय, हे कलर लावलोय, गोंडा येते.
हां हां हां, अरे वा. म्हणजे हे वरती काय गोंड,
हां,
हे शेंगोट्या.
शिंगोट्या.
गोंड्याच्या
ह्या शिंगोट्या कुठल्या दाखव जरा.
हा.
हे बघा हे हे
हे शिंगोट्या आणि
हा.
हां चिंगाट गोंड
हे काय?
ते सगळे एकच शेंगोटे येते, ते गोंड ते वडलं.
गोंड ते घातले, हे गोंड आहे ते वरलं.
बर, गोंड आणि शिंगोट्या बघा. बळीराजाचं वैभव आहे हे.
आणि आपल्या आरेवाडीच्या बिरोबा यात्रेचं सर्वात मोठं आकर्षण म्हणजे बैलगाड्या. लहानपणी मी पण बैलगाडीतून या यात्रेला यायचो, पण हे भाग्य आत्ता मला हल्ली हल्ली मिळेनासं झालेलं आहे.
हम्म.
दादा, किती दिवसापासून तयारी चालू होती यात्रेला येण्यासाठी?
आम्ही एक दोन दिवस दोन तीन दिवसात आज आहे म्हणलं की तयार करतो.
आम्ही एक
दोन तीन दिवस जायचं आहे म्हणून तयारी करताय.
तयार होतो.
किती खर्च केला बैलांच्यावरती?
खरंच लय झालं हो. हे एक लाख रुपये देऊन आणलं.
हां
ते पल्यातले आहे ते ते एक लाख वीस देऊन आणलं.
हां
ते एक लाखाला आणले ते.
अरे बापरे.
हे एक लाखाचे आहे ते.
हां,
ते पड्यातले एक लाख दहाचे आहे ते बा.
मग एवढी कशाला घेतली ते बैल?
ते आम्ही ते देवाला यासाठी आलो, घेऊन आलो.
देवाला यासाठी? अरे बापरे, म्हणजे पाच सहा लाखाची बैलच झाली की बिरोबासाठी.
हां, देवाला यासाठी.
हा बरं, यात्रा हे साडी तिथनं.
जत्राला यायसाठी घेतलोय बघा एवढे.
हौसन. अरे वा,
हां, देवाला जावं हवस करून की देव पा हे करावं म्हणून की घेऊन आलो.
बघा याला म्हणायचा खरा धनगर. हां, आणि यात्रेला जाण्यासाठी जवळपास सहा लाखाची बैल खरेदी केले आहेत हक्के साहेबांनी. अतिशय चांगली गोष्ट आहे. म्हणजे सगळ्या जोड्या लावण्यासाठी या ठिकाणी केलेलं आहे तुम्ही. छान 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 छान, बेस्ट. बघूया आणखीन काय समाज बांधव आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत यात्रेसंदर्भातल्या बघूया. सहा लाखाची बैलं त्यांनी खरेदी केलेली आहेत आणि बैलांना सजवण्यासाठी पुन्हा हजारो रुपये खर्च केलेले आहेत. म्हणजे हौस मला मोठी बिरोबाला जायची, हां, तशा पद्धतीचा हा सगळा कार्यक्रम आहे. दादा, तुमचं नाव काय?
आमचं नाव भिवा हाके.
भिवा हक्के. बर, मग तुम्ही काय काय खरेदी केलं यात्रेसाठी?
खरं ते आपण काय केलं नाही व, भावांची बैल आहे ते त्यांच्या संकट आपण आलेलं आहे.
हां
यात्रा बित्रा करावं म्हणून यात्रा करून आपलं निवांत जायचं.
हां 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 छान छान छान. बर बर बर. तुम्ही कुठं असताय राहायला?
राहायला आम्ही बिजापूरच्या पुढं दहा किलोमीटर असते.
बर बर. विजापूरच्या पुढं दहा किलोमीटर.
दहा किलोमीटर.
हे एक आपली मायमाऊली आहे या ठिकाणी यांच्यासोबत आहे. त्याचबरोबर बघा या अशा पद्धतीने या बैलगाडीमध्ये काय काय भरलेलं आहे जरा सांगा मला.
बैलगाडीमध्ये कडबा भरलेला आहे,
हां, अजून?
बैलाची खाद्य भरले सगळं, आपले जेवणाचं खाद्य आहे ते
हां हां,
एवढं सगळं आहे.
सगळं जेवणाचं साहित्य, कडवा वगैरे हे सगळं या ठिकाणी सोबत घेतलं आहे. लहान मुलांचा उत्साह जो आहे तो यात्रेच्या निमित्तानं द्विगुणित झालेला नेहमीच आपल्याला पाहायला मिळतो. असाच एक चिमुरडा बालक आपल्या पालकांसोबत या ठिकाणी या यात्रेला जाण्यासाठी निघालेला आहे. बघा, धनगर बालक या ठिकाणी. कुठं चाललायस तू?
अरे वाडीला.
अरे वडील चाललाय. रुसला वगैरे होता काय?
नाही हो.
हं, काय म्हटला मग?
काय म्हणलं काय म्हणलं आता काय बोला बोला की.
हं हं बोलतोय की नाही?
हा बोलतोय, बोलायला काय ना बोलतोय.
हां हां हां, ठीक आहे. काय नाव त्याचं?
नाव त्याचं हे आहे हो,
हां,
महादेव पुजारी.
माधव पुजारी. छान. मला सांगा काय काय घेतलंय तुम्ही सोबत आपल्या साहित्य?
हे बैलाला खाद्य घेतले, मनुष्य जेवण खाणं, कडबा हे सगळं घेऊन निघाले.
हां हां, छान छान छान.
पाण्यासाठी घागरी पण घेतले.
घागरे हे सगळं सोयीस्कर घेतलं आहे.
हां. बैल घरच्या आहेत का?
हे बैल घेऊन चार वर्ष झाले हो.
चार वर्ष झाली.
हां,
हां हां हां. मग कशा पद्धतीनं सजवली होती?
हे बैल देवाला जावं म्हणून आलेलं आहे.
हां
गेल्या वर्षी पण आलो, यंदा पण आलो, जाऊन यावं बैलाला.
हां हां हां. आजचा दुसरा मुक्काम.
हां, नाही हे दो हो दुसरा मुक्काम.
हं. हां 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 हां.
काल निघाले ते चार वाजता, चार निघाले तर चोरूचे बसून इथं आले ते.
बरं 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 बरं. हां हां हां. ठीक आहे.
अशा पद्धतीने हे पण इथं जायचं.
म्हणजे आज बनातच जाणार तुम्ही. हं, हं. मग आता आज उद्या बनात, शनिवारी.
आज उद्या पण शनिवारी सोडणार चार वाजता देवा देवाची हे काढून,
हां, साव हां हां हां. सभेनं निघालं की.
देवाची सभेनं काढून शनिवारी
हां, ठीक आहे ठीक आहे. बघा, अशा पद्धतीनं आरेवाडीच्या यात्रेला जाण्यासाठी सर्व समाज बांधव जे आहेत ते सज्ज झालेले आहेत, निघालेले आहेत आणि जवळजवळ ते बिरोबा बनामध्ये पोहोचलेले आहेत. तुम्ही देखील आरेवाडीच्या या यात्रेसाठी यावं अशी मी तुम्हा सर्वांना या ठिकाणी नम्रतेची आणि कळकळीची विनंती करतोय. दुसऱ्या बाजूला या बैलगाड्या त्यांनी कशा सजवलेल्या आहेत बघा. नुसती बैलच सजवलेली आहेत असं नाही, बैलगाड्या देखील सजवलेल्या आहेत. सावलीपासून संरक्षण करण्यासाठी अशा पद्धतीनं छत लावलेलं आहे. त्याचबरोबर पिवळा झेंडा लावलेला आहे. इतकंच काय तर त्या छताला <laughs> देखील सजवण्यात आलेलं आहे. छत तर बांधलेलंच आहे, पण छत देखील सजवण्यात आलेलं आहे. हे बघा, हौस मला मोठी आरेवाडीच्या यात्रेला जायची. या सावलीचा हे मामा कसा उपयोग करतायत बघा. मामा झोपा आतमध्ये सावलीला.
करतो.
हां, हो का. झाडाखाली गाडी थांबलेली आहे आणि छताची सावली आहे, त्यामध्ये हे मामा असे निवांतपणे पहुडलेले आहेत. हे बघा, ही आपली आणखीन एक दिदी या ठिकाणी आहे. अशा पद्धतीनं मुलाबाळांचा उत्साह किती दांडगा आहे बघा. कुठं निघालेस बाळ तू? कुठं निघाल्यास? आरेवाडीच्या यात्रेला. कर्नाटकातून आलेले आहे, त्यामुळं जरा भाषेचा थोडाफार त्यांना प्रॉब्लेम येतोय. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे केवळ त्यांनी बैलगाडी झोपून झोपले आहे आणि यात्रेला निघालेले असं झालं नाही. सगळं जे देवाचं साहित्य आहे ते देखील त्यांनी आपल्यासोबत घेतलं आहे. विशेष करून धनगरी ढोल, ढोलाचं प्रचंड महत्त्व आपल्या समाज जीवनामध्ये आहे. ढोल कैताळाचं प्रचंड महत्त्व आपल्या समाज जीवनामध्ये आहे. आपल्या सर्व देवाधर्माच्या कार्यासाठी हा ढोल जो आहे तो त्या ठिकाणी वापरला जातो. मामाला विचारूया आपण, भावाला आपल्या. दादा,
बोला.
ढोल काय घेतलाय सोबत?
ते देवासाठी.
देवासाठी घेतलाय. हं.
हा,
बर, आणखीन काय काय घेतलंय सोबत तुमच्या देवाचं साहित्य?
देवाला देवाचं देव असते पितळाचं, ते आणायचं, ते पुजायचं, म्हणजे पोळ्या करायच्या, देवाला न्यायच्या, दाव वाजवत ढोल जाऊन यायचं.
हां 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 हां.
परवा दिवशी बोकडं कापायची, खायची, तेरावा दिवशी रविवारी पहाटे जायचं घरला.
छान छान छान. नाव काय तुमचं?
बाळू सरगर,
बाळूसरगर. गाव मंगळवेढा, म्हणजे सोलापूर जिल्ह्यातल्या मंगळवेढा तालुक्यातून हे आपले समाज बांधव या ठिकाणी आरेवाडीच्या यात्रेला निघालेले आहेत.
मंगळवेढा.
त्याचबरोबर हे बघा, बैलगाडीमध्ये वैरण भरलेले आहे आणि वैरणीवरती हा ढोल अशा पद्धतीनं बांधलेला आहे. काही जणांनी एक घोडा एक बैल असे देखील जोड लावलेले आहे. त्यामुळं घोडागाडी करून देखील काही जण या ठिकाणी यात्रेसाठी निघालेले आहेत. अतिशय नयनरम्य, सुखद आणि अभिमान वाटावा, आनंद वाटावा असा हा भाग्याचा दिवस. आरेवाडीच्या दिशेनं येणारे जे रस्ते आहेत, चारही बाजूने येणारे जे रस्ते आहेत ते असे गर्दीनं या ठिकाणी फुलून गेलेले आहेत. आणि तुम्ही म्हणणार की अमोल पांढरे यांनी हाच तळ का दाखवला, त्याचं एक कारण आहे, ते म्हणजे या ठिकाणी जवळच हा तलाव आहे आणि तुम्हा सर्वांना माहीत आहे की जनावरांना पाणी लागतं, त्यांना उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे पाणी दाखवावं लागतं आणि त्यासाठी हे या तलावाच्या काठावरती थांबलेले आहे. तिथली ही दृश्य मन प्रसन्न करणारी, मनाला समाधान देणारी, अभिमान वाटावा, आनंद वाटावा अशी ही सारी दृश्य बघू शकता आपण. बैल पाण्यावरती घालून हे आपले समाजबांधव या ठिकाणी पाठीमागं फिरतायत आणि हा तो तलाव आहे ढालगावचा. उन्हाळ्याचे दिवस असल्याकारणानं हा गाव तलाव आहे, तरी देखील अजून या बैलांसाठी पुरेल इतकं पाणी आहे. बैलांची तहान भागवणारा हा ढालगावचा तलाव आहे. ढालगाव आणि आरेवाडी हे एकमेकांना जोडून असणारी गाव आहेत, त्यामुळं दोन्ही ठिकाणचं सार्वजनिक जीवन जे आहे ते जवळजवळ सारखंच आहे.
दादा, पाण्यावर घातली काय बैल?
हा, पाण्यावर वाटली.
हां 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 कुठून आला?
जवळच ना.
जवळा, सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्यातील जवळा येथून हे समाज बांधव आलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांनी या तलावामध्ये आपल्या बैलांना पाण्यावरती घातलेलं आहे. अतिशय नयनरम्य मनमोहक अशी ही दृश्य आहेत. आरेवाडीच्या यात्रेसाठी हे सर्वजण निघालेले आहेत, आपली बैलं सजवलेली आहेत. त्यामुळे तुम्ही देखील आयुष्यात किमान एकदा तरी आरेवाडीच्या यात्रेला यावं. बघा, यात्रेला जाण्यासाठी कशा पद्धतीनं ही तयारी सुरू आहे. शेतकरी आहे, केवळ स्वतः आंघोळ करून तो थांबला नाही आहे. यात्रेला जात असताना जिथं पाणी उपलब्ध आहे त्या ठिकाणी तो आपल्या बैलांना देखील आंघोळ घालतोय आणि त्याचे हे अतिशय देखणी दृश्य, अतिशय ताजी दृश्य, अतिशय मनोहरी दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. देशप्रेमी न्यूज नेटवर्क सातत्यानं आपल्या समाजाच्या सर्व बातम्या आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. यात्रेच्या निमित्तानं मी हा स्पेशल रिपोर्ट या ठिकाणी केलेला आहे. यापुढे देखील असेच वेगवेगळे रिपोर्ट्स पाहण्यासाठी देशप्रेमी न्यूज नेटवर्क आज, आत्ता आणि लगेचच सबस्क्राईब करावे अशा आपल्या सर्वांना नम्रतेची आणि कळकळीची विनंती. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.